सी के मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आपल्या अ, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींचा बावीस तारखेला वाढदिवस आणि त्यानिमित्तानं खरं तर देवेंद्रजींनीच हे आवाहन केलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठेही बॅनर्स, बोर्ड, जाहिरात ही करायची नाहीये. केले तर काही सामाजिक उपक्रम करा, लोकांच्या हिताचे, लोकांना अपेक्षित असलेले कार्यक्रम करा. आणि त्यातनंच संपूर्ण राज्यामध्ये बावीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मंडल स्तरावरती रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. अनेक आरोग्य शिबिरं घेतली जाणार आहेत, अनेक अ, सामाजिक आणि विधायक उपक्रम होणार आहेत. आणि त्यातलाच मला असं वाटतं की पार्टी म्हणून नाही, पण माझ्या या भाट निमगाव गावामध्ये आज देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त खरं तर काळाची ही गरज आहे. आज आपण पाहतो की हवामानातले बदल पाहतो, हवामानातलं प्रदूषणाची पातळी पाहतो, शहर स्तरावरती पा जीवनात जीवनमानात झालेले बदल बघतो. हे सगळे पाहता मला असं वाटतं की ठिकठिकाणी वृक्षारोपणाची सुद्धा खूप आवश्यकता आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम या नावाची एक संकल्पना आणली आणि एक वर्षात या देशात जवळपास एकशे पंचेचाळीस कोटी वृक्ष लागले. ही एक मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं याचाच कुठंतरी एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून भाट निमगाव या ठिकाणचे आमचे शिंदे परिवार, माननीय सुशीलकुमार शिंदे आहेत, विजय शिंदे आहेत, त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत, यांनी हा विचार केला की देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त या राज्याचे मुख्यमंत्री हे जनतेसाठी अहोरात्र काम करतात, इतकं जनतेच्या हिताचं काम करतात, तर त्यांचा वाढदिवस हा जनतेचं अ, भलं किंवा हित डोळ्यासमोर ठेवून करावा. आणि म्हणून एक अ, देवराई नावाच्या अ, एका नव्या प्रकल्पाचं आज सुरुवात होते. प्रकल्प हाच आहे की मोठ्या संख्येनं, शेकडोंच्या संख्येनं आज वृक्षारोपण सुरू या ठिकाणी होतंय आणि त्याला त्यांनी देवराई अशा पद्धतीचं नाव दिले. मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आणि एक चांगला उपक्रम हा राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी घेतला. त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणून हा अभिनव उपक्रम मला वाटला. म्हणून आज मी इंदापूर तालुक्यातल्या आपल्या या भाट निमगाव गावामध्ये या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलो. मनापासून त्या सगळ्यांचं अभिनंदन आहे. त्या दिवशी अहमदाबादमधली विमानाची दुर्घटना घडली. ही घडल्यानंतर ताबडतोब चोवीस तासाच्या आतमध्ये ए आय बी असेल, डी जी सी ए असेल, त्यानंतर विकास असेल, गुजरात सरकारच्या सगळ्या एजन्सीज असतील, या सगळ्यांनी मिळून काम चांगलं केलं आणि चोवीस तासाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स आपल्याला त्या ठिकाणी अ, सापडला आणि तो मिळवण्यात त्यांना यश आलं. त्याच्यानंतर ब्लॅक बॉक्स हा ए आय बीच्या कस्टडीमध्ये होता. एक महिन्याच्या आतमध्ये ए आय बीने त्यांचा प्राथमिक रिपोर्ट या ठिकाणी दिला आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी समोर आल्यात. पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे काही त्याच्यात समोर आलं हे अंतिम नाही, त्याच्यात अजूनही आम्हाला शेवटी ही चौकशीच करावी लागणार आहे. ह्या चौकशीच्या अंती जेव्हा अंतिम रिपोर्ट येईल की विमान दुर्घटना का झाली पायलट आणि को पायलट मधला संवाद त्याच्यामध्ये आलाय. त्याच्यामध्ये नेमकं फ्युएलचा सप्लाय का बंद झालाय का काय याच्यामध्ये काही शंका आहे. पण मला असं वाटतं शेवटी हे आत्ता बोलणं संयुक्तिक नाही, योग्य नाही. ज्या वेळेला अंतिम रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्या समोर सगळं सत्य आहे.
अण्णा, प्रवीण मानेंचा प्रवेश झाला, काल संजय जगतापांचाही प्रवेश झाला. खरं तर काँग्रेसचे ते माजी अध्यक्ष होते, पुणे जिल्हा रिकामा झाला असं चित्र दिसतंय. भाजपचं मिशन बारामती सुरू आहे.
बघा, भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी संघटना आहे, जगातली. सुरुवातीला आज मला असं वाटतं की शेवटी आमच्याकडं आमच्या विचाराला मोदीजींचं काम बघून, या देशातला विकासाची प्रगती बघून जर आमच्याकडे काही लोक येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आम्हाला कोणालाही रिकामं करायचं नाही, आम्हाला कोणालाही मोकळं करायचं नाही. जे रिकामे होत आहेत त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं, ते का होत आहेत. तेव्हा मला असं वाटतं की एक नेतृत्व म्हणून माननीय मोदीजींकडे पाहिलं जातं, राज्यातलं नेतृत्व म्हणून देवेंद्रजींकडे पाहिलं जातं. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही राजकारणासाठी पक्ष नाही चालवत, आम्ही जनहितासाठी, या राज्याच्या देशाच्या विकासासाठी आम्ही सरकार चालवतो. आम्हाला स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता नको आहे, आम्हाला जनतेसाठी सत्ता हवी असते आणि ते सिद्ध होतंय. गेल्या दहा वर्षात या देशाची प्रगती जर आपण पाहिली तर ते कुठल्या कुठं आज जागतिक स्तरावरती आपण अकराव्या अर्थव्यवस्थेवरनं चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो. या देशातील पंचवीस कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वरती आली. अशा असंख्य उदाहरणं मी आपल्याला देईन. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी या विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हावं, या देशाची सेवा करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळावी अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की ही सगळी लोकं येत आहेत. प्रवीण भैयांचा विषय मी असं मांडेल की खरं तर ते कुठल्याही राजकीय पक्षाचं फार काही त्यांचं कधी एक सामाजिक काम म्हणून या तालुक्यात त्यांचं एक वेगळं नाव आहे आणि म्हणून अशी एक ताकद भारतीय जनता पार्टीला जोडली गेली. आज शेवटी मला असं वाटतं की पक्षाची ताकद वाढते आणि त्या कार्यकर्त्याला योग्य व्यासपीठ मिळतं, योग्य दिशा मिळते. मला असं वाटतं त्यांचं स्वागत आहे.
अण्णा एकीकडे भाजपमध्ये प्रवेश होतात. काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना थेट सभागृहात म्हणलं की तुम्ही इकडे या, आदित्य ठाकरे त्यांच्यासाठी थांबले होते. काय ठाकरेंच्या सेनेबरोबर भाजपचं पुन्हा जुळल वाटतंय?
हे बघा, मी छोटा कार्यकर्ता आहे, मला माझ्या स्तराचे प्रश्न विचारा.